हॅलो फ्रेंड्स, आज आपण देठाची भाजी बनवणार आहोत. ह्या ज्या काठ्या तुम्हाला दिसत आहेत याला डेट असं बोललं जातं. हे मोठ्या आकाराचे देठ आहेत आणि काही मध्यम आकाराचे आहेत. जे मध्यम आकाराचे आहेत ते आपण शेवग्याच्या शेंगा जशा कट करतो तसे कट करून घ्यायचे आहेत आणि जे मोठ्या साईजचे असतात त्याला आपण मध्यभागातून कट करून घेणार आहोत आणि पुन्हा त्याचे काप करूया. हे पहा, आता मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा प्रकारे सर्व स्वच्छ करून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हा देठ लहान साईजचा असल्यामुळे लगेच कट होत आहे. शेवग्याच्या शेंगांसारखेच कट करून घ्यायचं आहे. आता हा जो देठ आहे हा मोठ्या आकाराचा आहे. असे देठच चवीला खूप छान लागतात, पण याला मध्यभागातून कट करून घ्यावं लागतं. नंतर याचे काप करून घ्यायचे आहेत लहान साईजचे. अशा प्रकारे सर्व कट करून कुकरमध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. कट करून घेण्याच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत हे देठ. ह्याला जी पानं वगैरे असतात ते सर्व काढून घ्यायचं आहे. कोणतीही रेसिपी करण्याच्या अगोदर ती मी पूर्वी करून पाहिलेली असते. जर छान असेल तरच मी नंतर पुन्हा करून ती यूट्यूबवर अपलोड करते. हे पण देठ मी अगोदर केले होते, खूप छान चवीला लागतात, त्यामुळं मी याची रेसिपी यूट्यूबवर अपलोड करत आहे. याची सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे.
अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आता आपण कुकरमध्ये थोडंसं मीठ घालून 2 शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरच्या. आता हे देठ आपण बाजूला काढून घेतलेले आहेत. आता आपण याला फोडणी देऊया. लोखंडाच्या कढईमध्ये आपण बनवणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर आता आपण तेल घातलेलं आहे. फोडणीसाठी आपण हळद, मीठ, लाल तिखट आणि भाजलेलं खोबरं आहे. आलं लसूणची पेस्ट सुरुवातीला आपण फ्राय करून घेऊया. लाल तिखट, हळद, मीठ आणि बारीक केलेलं खोबरं आहे ते आपण फ्राय करून घेऊया. आणि यानंतर आपण जे डेट शिजवून ठेवलेले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सुकं खोबरं घातल्यामुळे कोरडेपणा येतो, त्यामुळं आपण जे डेट शिजवलेले आहे त्यातलंच थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत.
5 मिनटं फ्राय करून घेऊन सर्व मसाला त्यामध्ये मुरला का त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर वरून घालायची आहे. अशा प्रकारे आपले देठ तयार झालेले आहेत. खूप छान आणि चविष्ट अशी भाजी लागते. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा.
हे बघा.